नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohit Jadhav GFXच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागील काही दिवसात मला खूप सारे मित्रांचे इन्स्टावर मेसेज आले की दादा, नवरात्रीसाठी सोशल मीडिया व्हिडिओग्राफीचे बॅनरवर एक व्हिडिओ बनव. तर आज मी घेऊन आलो आहे नवरात्री सोशल मीडिया व्हिडिओग्राफीचे बॅनर, जे तुम्ही थंबनेलला पाहिलेच असेल. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओग्राफर असाल तर हे बॅनर तुम्हाला खूपच उपयोगी पडणार आहे आणि जर तुम्हाला या बॅनरची ऑर्डर असेल तर यामधून तुम्ही चांगले पैसेसुद्धा कमवू शकतात, कारण हा सध्याचा ट्रेंडिंग टॉपिक आहे. तुम्ही जर मोबाईलमध्ये एडिटिंग करत असाल तर मी तुमच्यासाठी plp file दिली आहे आणि जर तुम्ही PCमध्ये एडिटिंग करत असाल तर डिझाईनमध्ये वापरलेले सर्व मटेरियल व एलिमेंट्स हे मी एकदम HD क्वालिटीमध्ये दिलेले आहे. ते वापरून तुम्ही याच प्रकारचे डिझाईन PCमध्ये सुद्धा बनवू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे बॅनर व्हिडिओज मी या चॅनलवर घेऊन येत असतो. जर तुम्हाला एखाद्या बॅनरची plp पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्कीच त्या व्हिडिओ बनवेल. तर वळूया आजच्या व्हिडिओकडे. यासाठी आपण या PixelLab ॲप्लिकेशनमध्ये तर इथे बघू शकता मी plp file open करून ठेवलेलं आहे. तर इथं आपण ॲड केलं आहे सर्वप्रथम बॅकग्राऊंड बघू शकता एकदम HD क्वालिटीमध्ये आहे. त्यानंतर आपण ॲड केलं आहे टेक्स्चर, ज्याची ओपॅसिटी मी खूप कमी केली आहे. त्यानंतर आपण हे नवरात्रीचे काही एलिमेंट्स ॲड केले आहे, ते बघू शकता. त्यानंतर वरती आपल्याला जे फोटोग्राफीचे आपलं नाव टाकायचं आहे त्यासाठी एक बॉक्स तयार केलेला आहे. परत हे काही एलिमेंट्स व आपलं व्हिडिओग्राफीचे जे काही नाव असेल, लोगो वगैरे ते आपण इथं ॲड करू शकतो. तुम्ही चेंज करू शकता तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला हवं आहे तसं. त्यानंतर आपण केलं आहे टेक्स्ट वेक्टर एक ॲड इथे, त्याला आपण टेक्स्चर लावलेलं आहे या कलरचं. तुम्हाला हवं तर तुम्ही टेक्स्चर इथे जाऊन चेंज करू शकता. इथून तुम्ही डिलीट करून तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर आपण ॲड केलं आहे मेन टेक्स्ट. आता मी तीन स्टेपमध्ये घेतलं आहे, हे बघू शकता. कारण याचा फॉन्ट आपण लहान मोठा केला आहे त्यामुळे आपले 3 स्टेपमध्ये घ्यावं लागलं. त्यानंतर आपल्या खालच्या स्टेपकडे इथं मी आता हे बॅकग्राऊंड ॲड केलं आहे. ओपॅसिटी खूप कमी आहे त्याची. त्यानंतर आपण ॲड केलं आहे देवीचा फोटो, हे बघू शकता देवीचा फोटो. त्यानंतर हे दांड्या खेळतानाचे काही एलिमेंट्स तुम्ही हवं तर ठेवू शकता किंवा हे चेंज करू शकता. त्यानंतर इथं इंस्टाग्रामचा लोगो. आता हे आहे आपलं मेन टेक्स्ट. तुमचे जे काही तुम्ही शूट करत असाल ते तुम्ही इथे टाकू शकता, हे चेंज करून किंवा यामधून काही डिलीट करू शकता तुम्ही, जसं हवे तुम्हाला तसं करू शकता तुम्ही इथे. त्यानंतर परत काही एलिमेंट्स आपण ॲड केले आहे रिकाम्या जागेत. खाली एक व्हाईट पट्टी आपण ॲड केली आहे, त्याला हे टेक्स्चर लावलं आहे आपण. त्यानंतर हे कॉन्टॅक्ट, तुमचा फोटो वगैरे, तुम्हाला फोटो टाकायचा नंतर टाकू शकता, डिलीट करू शकता. नंतर आपण मोबाईलचे गिम्बल्स ॲड केला आहे इथे, हे बघू शकता.
त्यानंतर बुक नाव इथं आपण ॲड केलं आहे देवीच्या खाली. तुम्ही बुक नाव किंवा हरिअप असं काही तुम्ही टेक्स्ट इथे ॲड करू शकता. त्यानंतर तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमची इन्स्टा ID हे सगळं तुम्ही इथे टाकू शकता. तर अशा प्रकारे आपली डिझाईन तयार झालेली आहे. इथं कॉन्टॅक्ट हे बघा, अशा प्रकारे आपली डिझाईन तयार झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तर यामध्ये तुम्ही हवे ते चेंजेस तुम्ही करू शकता. पूर्ण फाईल एडिटेबल आहे, पूर्ण टेक्स्ट एडिटेबल आहे, हे बघू शकता तुम्ही. इथे तुम्ही डिझाईनची क्वालिटीसुद्धा बघू शकता कशी आहे.
तर मित्रांनो, या plp फाईलला 9 अंकी पासवर्ड आहे, जो मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. ही डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या डिझाईनमध्ये वापरलेले सर्व मटेरियल व plp file याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही या सर्व गोष्टी डाउनलोड करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.